नमस्कार मित्रांनो मित्रांनो ज्या लाडक्या बहिणींनी लाडकी बहीण योजनेमध्ये आपले नाव नोंदवले आहे त्यांच्यासाठी एक आनंदाची बातमी घेऊन आलोय. आनंदाची बातमी अशी आहे, जून महिन्याचा हप्ता कधी मिळणार आहे, ते पैसे आपल्या खात्यावर येणार आहे का आणि जर नाही आले तर काय करायचंय, याबाबतची अशी सविस्तर माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये सविस्तर आणि सरळ साधे भाषेत समजून घेणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करून घ्यायचं आहे. तर मग चला, जास्तीचा वेळ वाया न घालवता करूया व्हिडिओला सुरुवात. तर लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्र शासनाची महत्त्वाकांक्षी योजना आहे. ही योजना गरजू आर्थिक दुर्बल महिलांसाठी सुरू करण्यात आली असून त्यांना दर महिन्याला पंधराशे रुपये थेट त्यांच्या बँक खात्यात जमा केले जातात. योजनेचा उद्देश म्हणजे महिलांना आर्थिकदृष्ट्या स्वावलंबनी बनवणं आहे. मित्रांनो, मागच्या महिन्यात म्हणजे मे मे मध्ये अकरावा हप्ता अनेक बहिणींना मिळाला होता. आता जून महिन्याचा बारावा हप्ता येण्याची सर्वांनाच उत्सुकता आहे. सध्याची परिस्थिती पाहता प्रशासनाकडून मिळालेल्या अपडेटनुसार जून महिन्याचा हप्ता बावीस जून दोन हजार पंचवीस पासून सुरू होण्याची शक्यता आहे. पैसे टप्प्याटप्प्याने जमा होतील, म्हणजेच एकाच दिवशी सगळ्यांना मिळणार नाहीत. म्हणजे काही लाडक्या ताईंना बावीस जूनला त्यांच्या खात्यामध्ये जे पंधराशे रुपये आहे ते जमा केले जातील, तर काहींना बावीस जूनला जमा होतील, तर काहींना चोवीस किंवा सव्वीस जूनला आपल्या या लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये त्यांच्या खात्यामध्ये जमा केले जाऊ शकते. तर तुमच्या खात्यावर पैसे जमा झालेत का हे तपासण्यासाठी दोन सोपे उपाय आहे. बँकेच्या ग्राहक सेवा केंद्रात जा, जा आणि खात्याची माहिती मागा. त्यानंतर मोबाईलमध्ये उमंग ॲप किंवा maha dbt पोर्टलवर लॉग इन करून आपल्या खात्यात पैसे आले की नाही तिथे सुद्धा आपण ते तपासू शकतो. त्यानंतर आपलं जे बँकेचं पासबुक आहे ते आपण बँकेमधून अपडेट करून म्हणजे त्याच्यावरती एंट्री मारून सुद्धा आपल्या लाडक्या बहिणींना हप्ता आला की नाही आला ते त्यावरतून आपल्याला लक्षात येणार आहे. जर मे महिन्याचा हप्ता मिळाला असेल तर तुम्ही यादीत आहात आणि जूनमध्येही मिळण्याची शक्यता तुम्हाला जास्त आहे. तर या योजनेत पात्र होण्यासाठी काही मुख्य अटी आहेत. तर त्या अटी अशा आहेत: लाभार्थ्यांना एकवीस ते साठ वर्ष वयोगटातच असावं, कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न ठराविक मर्यादेपेक्षा कमी असावे, महिलांनी maha dbt पोर्टलवर नोंदणी केलेली असावी, त्यानंतर शेतकरी, भूमिहीन, शेतमजूर किंवा इतर मजूर घटकात येणे आवश्यक आहे. तर काही जणींना वाटत वाटते की आता नोंदणी बंद झाली आहे, पण सरकार वेळोवेळी नवीन अर्ज घेत आहे, त्यामुळे आपल्याला अपडेट राहणं आवश्यक आहे. तर लाडक्या ताईंनो, ही होती आपली जून महिन्याचा हप्ता बाबतची नवीन अपडेट. तर अशाच नवनवीन प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडला असेल तर आप तर आपल्या इतर लाडक्या ताईंना शेअर करायला विसरू नका. तर मग भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत नमस्कार.